दोन हजार चोवीस हे वर्ष भारतीय क्रीडा विश्वासाठी अनेक महत्त्वाच्या कामगिरीचं वर्ष ठरलं. रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली भारतीय क्रिकेट संघानं टी ट्वेंटी विश्वचषक जिंकला, तर डी गुकेशनं चेसमध्ये चीनच्या डिंग लिरेनला हरवून विश्वविजेतेपद पटकावलं. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये सुद्धा भारतीय खेळाडूंनी चांगलीच कामगिरी केली होती. नीरज चोप्रानं रौप्य पदक आणि मनू भाकर हिनं नेमबाजीत दोन पदकं जिंकली होती. आता ही झाली सकारात्मक बाजू, पण क्रीडा विश्वात यंदा असे काही वादही झाले ज्याची बरीच चर्चा झाली आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दोन हजार चोवीस मधले क्रीडा क्षेत्रातल्या गाजलेल्या वादांविषयी जाणून घेणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आणखीन कोणत्या विषयाचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. नमस्कार, मी शुभांगी आणि कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात घेऊन टाक. कुस्तीपटू विनेश फोगटला पॅरिस ऑलिम्पिकमधून अपात्र ठरवण्यात आलं. विनेश फोगट हे नाव कोणी ऐकलं नाही असा आता एकही माणूस नसेल, कारण यावर्षी ऑलिम्पिकच्या दरम्यान विनेश फोगट हे नाव खूप चर्चेत आलं आणि त्याला कारणही तसंच होतं. पॅरिस ऑलिम्पिकमधील भारतीय महिला कुस्तीपटू विनेश फोगटसाठी हे वर्ष खरं तर अत्यंत दुःखद होतं. तिनं सुवर्ण पदकासाठीची अंतिम फेरी गाठली होती, पण तिचं वजन फक्त शंभर ग्रॅम जास्त भरल्यामुळे तिला अंतिम फेरीतून अपात्र ठरवण्यात आलं होतं. या निर्णयानंतर देशभरात संतापाची लाट सुद्धा उसळली. विनेश फोगटनं यासाठी अपीलही केलं होतं, पण त्याचा निर्णय सुद्धा तिच्या विरोधातच लागला आणि त्यामुळे निराश झालेल्या विनेश फोगटनं कुस्तीतून अखेर निवृत्ती जाहीर केली आणि राजकारणातली तिची नवी इनिंग सुरू केली. ती आता हरियाणामध्ये आमदार झाली आहे. ईशान किशन श्रेयस अय्यरला बीसीसीआयचा फटका. श्रेयस अय्यर आणि ईशान किशन यांना बीसीसीआयच्या सेंट्रल कॉन्ट्रॅक्ट प्लेयर्सच्या यादीतून वगळण्यात आलं होतं आणि या दोघांना सुद्धा बीसीसीआयच्या निर्देशांचं पालन न केल्यामुळे केंद्रीय करारातून वगळण्यात आलं होतं, ज्यामध्ये त्यांना भारतीय संघाबाहेर असताना देशांतर्गत क्रिकेट खेळण्यास सांगण्यात आलं. डिसेंबरमध्ये दक्षिण आफ्रिका दौऱ्यादरम्यान किशननं वैयक्तिक कारणास्तव क्रिकेटमधून खरं तर विश्रांती घेतली होती, परंतु बडोद्यात हार्दिक पांड्यासोबत सराव करताना पाहिला गेला होता. इंग्लंड विरुद्धच्या टेस्ट सिरीज दरम्यान अय्यरला भारतीय संघातून वगळण्यात आलं होतं आणि रणजी करंडकात तो मुंबईसाठी खेळणं खरं तर अपेक्षित होतं, पण आपल्या खांद्याला दुखत असल्यानं तो सामना खेळू शकत नसल्याचं त्याने सांगितलं. दरम्यान एमसीएनं त्यांना तंदुरुस्त घोषित सुद्धा केलं आणि नंतर बीसीसीआयनं दोघांना सुद्धा केंद्रीय करारातून बाहेर काढलं. संजीव गोयंका आणि के एल राहुल यांच्यातला वाद. लखनौ सुपर जायंट्सचे मालक संजीव गोयंका यांनी सामन्यानंतर मैदानावर कर्णधार के एल राहुलला चांगलंच फटकारलं होतं. या वर्षीच्या I P एलच्या एका सामन्यादरम्यान हा सर्व प्रकार घडला होता. लखनौला सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध पराभवाला सामोरं जावं लागलं होतं आणि या पराभवानंतर गोयंका राहुलशी बोलताना दिसले. लखनौ सुपर जायंट्सला के के आर कडून अठ्ठ्याण्णव धावांनी पराभव स्वीकारावा लागला होता. त्यानंतर हैदराबादनं देखील पराभूत केलं होतं.
कशी बॉलिंग सुरू होती? किमान लढायचं हे दाखवायचं होतं. नियोजन करून बॉलिंग व्हायला हवी होती. तुम्ही तर त्यांच्या पुढे सरेंडरच केलं होतं. चौदा ओव्हरमध्ये अठराव्या किंवा एकोणीसाव्या ओव्हरमध्ये मॅच खरं तर संपायला हवी होती, असा सवाल संजीव गोयंका यांनी केला होता. आणि त्यानंतर राहुलचा जाहीर अपमान केल्याबद्दल अनेक चाहत्यांनी गोयंका यांच्यावर टीका सुद्धा केली होती. भारतीय फुटबॉल संघासोबत गैरप्रकार. जून दोन हजार चोवीस मध्ये FIFA विश्वचषक पात्रता फेरीत भारतीय फुटबॉल संघाला कतार विरुद्ध एक दोन असा पराभव पत्करावा लागला होता. दोहा इथं झालेल्या या सामन्याच्या त्र्याहत्तराव्या मिनिटाला कतारकडून युसुफ ऐमाननं वादग्रस्त गोल केला, कारण फुटबॉल मैदानाबाहेर असून सुद्धा कतारच्या खेळाडूंनी त्याला गोल पोस्टवर नेलं होतं. या पराभवामुळे भारतीय संघ पात्रता फेरीतील तिसऱ्या फेरीसाठी पात्र ठरू शकला नाही. एकंदरीतच भारतीय क्रीडा विश्वातील या काही ठराविक वादांची दोन हजार चोवीस मध्ये बरीच चर्चा झाली होती. मात्र असं जरी असलं तरीही भारतीय खेळाडूंनी चांगली कामगिरीही केली आहे हे काही आपल्याला नाकारता येणार नाही. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.